स्वराज्य निर्माते श्री छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्वच्छतेचे पुजारी श्री संत गाडगेबाबा आणि बहुजनांसाठी आपल्या जीवाचे रान करणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख, ज्यांनी शिक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि वंचितांसाठी मोलाचा लढा दिला, अशा त्या समाजसेवकांना, त्या समाज सुधारकांना, त्या रणरागिणींना आणि त्या आदिशक्तींना माझा मानाचा मुजरा. या व्यासपीठावर विराजमान झालेल्या सर्व वरिष्ठ वरिष्ठांना मी वेदिका धनराज गायकवाड, किसनराव नाईक माध्यमिक विद्यालय पिंपळगाव डुब्बा येथील विद्यार्थिनी मानसवंदन करते. तसेच येथे उपस्थित असलेल्या या श्रोतांचे मी माझ्या जन्मभूमी महाराष्ट्रात स्वागत करते आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचे सामाजिक कार्य या विषयावर माझे विवेचन सुरू करते. अहो झोपीचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, अहो झोपीचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, आपल्या समाजात अज्ञानाच्या अंधकारात झुरणाऱ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं आणि शिक्षण हेच जीवन आहे हे त्यांना समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. आज आपला भारत देश प्रगतीच्या पथावर अग्रसर होत आहे, विकसित होत आहे, पण तरीही आज आपल्या देशातल्या नागरिकांच्या विचारांमध्ये जो सकारात्मकतेचा प्रभाव दिसायला पाहिजे तो मुळीच दिसत नाही. कारण ज्या ठिकाणी प्रॉपर्टीसाठी आपण स्वतःच्या सख्या भावाला सुद्धा मारायला मागे पुढे पाहत नाही, स्वतःचा स्वार्थ जोपासल्याशिवाय आपल्याला काही करता येत नाही. निव्वळ स्वतःचे सुख या पायरीपासून चढत चढत परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम हा सत्याचा मार्ग झुगारून देत आहोत. पण त्याच ठिकाणी भाऊसाहेबांचे कार्य बघा. सकल समाजाचे कल्याण साधणे हा हेतू बाळगून सामान्य माणसाचे दुःख दूर करणे ह्यातच स्वतःचा स्वार्थ समजून लोकांचे हित साधण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. मग आता सांगा किती दूरदृष्टी त्यांची. त्यांच्याबद्दल बोलायचे झाले तर सकाळची संध्याकाळ आणि दिवसाची रात्र होईल इतके त्यांचे कार्य विशाल. ते म्हणतात ना, काही माणसं समाजामुळे मोठी होतात, काही माणसांना समाज मोठा करतो, तर काही माणसं समाजाला मोठी करतात. आणि ज्या माणसांमुळे समाज मोठा होतो ती माणसं म्हणजे डॉक्टर पंजाबरावांसारखी माणसं, जी परिस्थितीच्या अभावाखाली न येता सत्याचा पाठिंबा करून धाडसाने उभी राहतात. परिस्थितीच्या बेड्यांपेक्षा शिक्षणाची तहान मोलाची समजून आयुष्यभर इतरांसाठी तडमडत राहतात. कृषीरत्न शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे उभे आयुष्य म्हणजे कर्तृत्वाचा भव्य आणि दिव्य साक्षात्कारच आहे. त्याग आणि सेवा हा त्यांचा बाणा होता. जनतेची सेवा ही त्यांची शपथ होती आणि रंजल्या गांजल्यांच्या सेवेलाच त्यांनी आपला धर्म मानला होता. बहुजन समाजाला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानरूपी प्रकाशात आणण्यात भाऊसाहेबांचा मोलाचा वाटा आहे आणि म्हणूनच बहुजनांनी त्यांना शिक्षण महर्षी पदवी अर्पण केली आहे. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या लोकांसाठी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना करून ज्ञानाच्या उंच मंदिराचा पाया रचला. अंबादेवी मंदिरात अस्पृश्यांना जागा मिळावी म्हणून त्यांनी अस्पृश्यांना जागा मिळावी म्हणून न्याय मिळवण्यासाठी रणशिंग फुंकले. त्यांनी विदर्भाच्या भूमीत समाज परिवर्तनाचे शूर धाडस केले. जेव्हा जागतिक महामंदीची लाट आली तेव्हा कर्जाच्या ओझ्याखाली दडपलेल्या शेतकऱ्यांचे प्राण फडफडत होते. अख्खा शेतकरी वर्ग विनाशाच्या उंबरठ्यावर उभा होता. तेव्हा भाऊसाहेबांनी कर्जमाफी अधिनियम हा कायदा मंजूर केला आणि हा कायदा सर्व शेतकऱ्यांना पुनर्जन्म देणारा ठरला.
भाऊसाहेबांना फक्त 67 वर्षांचं आयुष्य लाभलं. आजच्या भाषेत बोलायचे झाल्यास फार कमी आयुष्य त्यांना मिळाले, पण तरीही त्यांच्या आयुष्यापुढे त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व आणि सामर्थ्य फार मोठे. त्यांचे एकच मत होते की आपण ज्या समाजात आपलं कर्तृत्व असं असलं पाहिजे की आपण ज्या समाजात राहतो त्या समाज नेहमी गर्वाने व अभिमानाने ताठ उभा राहिला पाहिजे. पंजाबराव देशमुख शेतकरी नेते होते, अस्पृश्यांचा कैवार घेणारे सुधारक होते, शिक्षण तज्ज्ञ व बहुजनाच्या कल्याणाची चिंता करणारे राष्ट्रीय नेते होते, तसेच कृषी मंत्री होते. त्यांच्याबद्दल तर त्यांची परिस्थिती इतकी चांगली नव्हती की ते परदेशी शिक्षणासाठी जाऊ शकेल, पण तरीही त्यांनी परदेशी शिक्षण घेऊन खूप साऱ्या पदव्या मिळवल्या. कारण ते परिस्थितीसमोर डगमगले नाही, कारण ते लाटांबरोबर पोहणारे नसून लाटांना भेदून पुढे जाणारे शूर होते. त्यांच्याबद्दल मला खूप काही बोलायचं आहे, पण वेळ तेवढा नाही आहे. तरीही तुम्ही दिलेल्या तुमच्या वेळेबद्दल मी तुमची आभारी आहे. आणि शेवटी काय, या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे, मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. अशा त्या अस्पृश्याच्या कैवारापुढे मी नतमस्तक होते आणि शेवटी या विचारमंचाची, या व्यासपीठाची रजा घेते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय भारत.